गुढीपाडव्यासाठी लागणाऱ्या साखरगाठी विक्रीसाठी बाजारपेठेत दाखल सातारच्या साखरगाठीला सात समुद्रापारही मागणी वाढली जगाबाहेरील सातारकरांची अजूनही गावाकडे ओढ कायम हिंदू परंपरेतील सर्वात महत्त्वाचा आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला गुढीपाडवा सण हा अवघ्या एका आठवड्यावर येऊन ठेपला असतानाच या सणासाठी लागणारी साखरगाठी आता बाजारपेठेत विक्रीसाठी दाखल झाली आहे तर साताऱ्यातील राऊत मिठाईवाले आणि अग्रवाल मिठाईवाले यांच्या साखर गाठीला चक्क आता समुद्रपार ही मागणी वाढल्याने या साखरघाटी आता समुद्रापार पोहोचल्या आहेत दिलीप वाघमारे चीफ सातारा नमस्कार मी मोहन राऊत गाठी उत्पादन करणे हा माझा व्यवसाय गेले सत्तर वर्ष आम्ही हार हार गाठी बनवतो याकरता आम्ही साखर लिंबू आणि खाद्य यांचा वापर करतो या गाठीचं उत्पादन आमचं पाडव्याच्या एक महिना अगोदरपासून सुरुवात होते याकरता आमच्याकडे कारी कारागीर उत्तर प्रदेशमधील प्रतापगड इथून येतात यावेळी जरा कारीगर शॉर्टेज असल्यामुळं आम्ही आपल्या भागातल्या महिलांना महिलां हे बनवायचे ट्रेनिंग द्यायला सुरुवात केलेली आणि ते सुद्धा चांगल्या प्रकारे बनवतात या प्र यामध्ये आमच्याकडे चार कलर मध्ये गाठी असतात पांढरा गुलाबी पिवळा आणि केसरी याचे वजन पन्नास ग्रॅम पासून दीड किलो पर्यंत असते वेगवेगळ्या आकारामध्ये येते त्यामध्ये हे गोल प्रकारची गाठी असते हे बदा, बदाम बदाम शेक मध्ये असतो आणि एक बिस्किट शेक मध्ये असतात अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गाठी असतात त्यांची विक्री दहा रुपयापासून अगदी एक हजार रुपये पर्यंत विक्री असते या गाठींना मागणी माझ्याकडे परदेशामधून असते आपल्या राज्यामधून आहे सातारा जिल्ह्यामध्ये आहे परदेशामध्ये जे आपल्याकडचे लोक जाऊन स्थायिक झालेले आहेत ते सुद्धा आपल्याकडचा पाडवा सण साजरा त्या करतात त्याकरता हे मागून घेतात त्यांची ऑर्डर एक महिन्या अगोदरपासून बुकिंगला सुरुवात होती आम्ही त्यांना हे इथून पाठवून देतो